MR Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जलसंपदा विभाग भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक, करंट अफेअर, सामान्य ज्ञान, मराठी व्याकरणविषयी महत्त्वपूर्ण प्रश्न आपणास MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, राकेश व सचिन विजूच्या घरी गेले. राकेश व सचिन विजूच्या घरी गेले हे कोणतं वाक्य आहे? तर केवळ केवळ प्रयोगी वाक्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न दुसरा नंबरचा असा आहे, युगंधरा सुंदर व हुशार आहे. युगंधरा सुंदर व हुशार आहे कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखले जाते? महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखले जाते? ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ओळखले जाते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे, फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून कोणी काम केले? फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून कोणी काम केले? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी काम केले. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर चिल्का ओरिसा हे सरोवर आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे, भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या महाराष्ट्राची आहे? भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या महाराष्ट्र राज्याची आहे? तर 9.29% इतकी लोकसंख्या महाराष्ट्र राज्याची आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्याकरिता प्रसिद्ध आहे? तर राधानगरी कोल्हापूर हे अभयारण्य गव्याकरता प्रसिद्ध आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे, चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? चांदोली धरण वारणा नदीवर आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता? तर सुंदरबन हा प्रदेश पश्चिम बंगालमधील त्रिभुज प्रदेश आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे, धृतराष्ट्र या शब्दात एकूण व्यंजने किती आहेत? तर व्यंजने 6 आहेत. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे, गुन्हेगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? गुन्हेगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? तर फारसी भाषेतून मराठीत आलेला आहे शब्द. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे, रेल्वे विद्युतीकरणामध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर द्वितीय क्रमांक लागतो भारताचा जगामध्ये. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे, महाराष्ट्रात आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहमदनगर हा जिल्हा आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे, महात्मा फुलेचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता आहे? सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ महात्मा फुलेचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ आहे सार्वजनिक सत्यधर्म. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा आहे, जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? तर सुवर्णरेखा या नदीवर बसलेले आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे, लंडन येथे स्वतंत्र भारत या संघटनेची स्थापना कोणी केली? तर विनायक दामोदर सावरकर यांनी स्थापना केली आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा असा आहे, भारतीय शास्त्र कायदा कोणत्या वर्षी सहमत करण्यात आला? तर सन 1878मध्ये सहमत करण्यात आला. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे, कोरकू जमातीचे लोक खालपैकी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात. तर अमरावती या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे, खालीलपैकी ही वनस्पती अन्न संचय करणाऱ्या मुळांचे उदाहरण दर्शविते. तर गाजर ही वनस्पती दर्शविते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे, आंतरराष्ट्रीय जलदिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय जलदिन हा 22 मार्च या दिवशी साजरा केला जातो. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे, दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तो 24 ऑक्टोबर हा दिवस साजरा केला जातो. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे, जुन्या मुंबई प्रांताचा पहिला ब्रिटिश गव्हर्नर कोण होता? एलिफिन्स्टन हा होता. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे मित्रांनो, पवना धाम आश्रम कोणी स्थापन केला? पवना धाम हा आश्रम विनोबा भावे यांनी स्थापन केले. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे, धातू साधित नाम नसलेला पर्याय कोणता? धातू साधित नाम नसलेला पर्याय कोणता? तर सत्य हा पर्याय आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपण 25 नंबरचा पाहतो, 500 रुपये देखील मोठी रक्कम आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. 500 रुपये देखील मोठी रक्कम आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. तर होकारार्थी वाक्य होईल. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या वाऱ्यास डॉक्टर असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या वाऱ्यास डॉक्टर असे म्हणतात?
मतलई व खारेवारे यास डॉक्टर असे म्हणतात. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे, भारतीय राष्ट्रध्वजाचे रचनाकार कोण आहेत? भारतीय राष्ट्रध्वजाचे रचनाकार कोण आहेत? पिंगली व्यंकय्या हे भारतीय राष्ट्रध्वजाचे रचनाकार आहेत. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे, मॅकमोहन लाईन कोणत्या दोन देशादरम्यान सीमा आहे? मॅकमोहन लाईन कोणत्या दोन देशादरम्यान सीमा आहे? तर भारत चीन या दोन देशादरम्यान मॅकमोहन लाईन ही सीमा आहे, भारत आणि चीन या दोन देशादरम्यान. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे, यक्षगान हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? यक्षगान हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? तर कर्नाटक या राज्याचे लोकनृत्य आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे, महात्मा फुलेंचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता आहे? महात्मा फुलेंचा मरणोत्तर प्रकाशित झालेला ग्रंथ कोणता आहे? तर सार्वजनिक सत्यधर्म हा मरणोत्तर प्रकाशित झालेला महात्मा फुलेंचा ग्रंथ आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभाग भरती 2023च्या अनुषंगाने shift first, second आणि थर्ड या शिफ्टमधले सर्वच प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये आणि मागं झालेल्या आणि होणाऱ्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार. हा व्हिडिओ नक्की शेवट पण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास MR academy YouTube चॅनलवर नक्कीच बघास मिळते. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.